नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, आपण सातवीसाठी आठवीसाठी काही व्हिडिओ करत आहात करत आहोत आणि तुम्ही इथून पाठीमागचे व्हिडिओ सुद्धा पाहिले असतील. आता दिवाळी संपली आहे, अभ्यासाला लागा, कारण सातवीच्या मुलांनाही ही परीक्षा द्यायची आहे आणि आपल्या हातामध्ये पूर्णतः अगदी पाच ते सहा महिन्यांचा कालावधी आहे. त्यामुळं वर्गात किंवा शाळेत जाऊन शिकवतील किंवा शिकणं होईल किंवा शिक्षकांना तसा वेळ उपलब्ध होईल ही काहीही शक्यता नाकारता येणार नाही. तरी मुलांनी स्वतः, आता तुम्ही पाचवी चौथीत नाही आहात, आता तुम्ही मोठे झालेला आहात, तुम्हाला स्वतःला अभ्यास करता येतो आणि जर तुम्ही दुसऱ्यांवर अवलंबून राहिलात तर तुमचा अभ्यास तसाच राहून जाईल. आणि तुम्ही असं म्हणू नका जाऊ दे आता उशिरा स्कॉलरशिप परीक्षा डिक्लेअर झाली मग आता काय करण्यात अर्थ नाही. परंतु मुलांनो, ही परीक्षा फार महत्वाची आहे. मेरिटमध्ये येणं न येणं ही गोष्ट खूप लांबची दूरची आहे. त्याच्यापेक्षाही महत्वाचं असं आहे की शिष्यवृत्तीचा अभ्यासक्रम शिकणं फार महत्वाचं असतं, कारण शिष्यवृत्तीला जो अभ्यासक्रम आहे तो इथून पुढच्या सर्व स्पर्धा परीक्षांना उपयुक्त आहे आणि म्हणूनच शासनाने या स्तरावर ह्या महत्वाच्या परीक्षा ठेवलेल्या आहेत. तरी सर्व विद्यार्थ्यांनी याचं गांभीर्य लक्षात घेऊन अभ्यासाला लागा. आपल्या मित्रांनाही सांगा, जर आपल्या वर्गामध्ये जर अभ्यास करणारे विद्यार्थी असतील तर आपल्यालाही अभ्यास करण्याचा हुरूप येतो, त्यामुळे त्यांनाही अभ्यास करण्यासाठी प्रवृत्त करा. व्हिडिओ शेअर करा आणि व्हिडिओ पाहण्यापूर्वी जर तुम्ही सबस्क्राईब चॅनलला केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा, व्हिडिओ देखील शेअर करा. चला तर मग अधिकचा वेळ न घेता आपण पुढच्या नवीन घटकाकडे वळणार आहोत की आपण शब्दांच्या विकारी आणि अविकारी जाती पाहत आहोत. त्यातली अविकारी शब्दांची पहिली जात आहे क्रियाविशेषण अव्यय. आता विशेषण आणि क्रियाविशेषण याच्यामध्ये विशेषण काय करतं, नामाबद्दल अधिक माहिती सांगतं, आणि क्रियाविशेषण काय करतं, क्रियेविषयी क्रियापदाविषयी अधिक माहिती सांगतं. पण क्रियाविशेषण ओळखणं आणि क्रियाविशेषण अव्यय या दोन्हीमध्ये फरक आहे. अव्यय म्हणजे काय, तर अव्यय म्हणजे त्या शब्दामध्ये कधीच बदल होत नाही, म्हणजे त्याला ना प्रत्यय लागत ना त्याला लिंग वचन बदललं तरी त्याचा त्याच्यामध्ये बदल होत नाही. असे जे शब्द असतात त्यांना अविकारी शब्द असं म्हणतात, अव्यय असं म्हणतात. मग आता मी काही इथं उदाहरणं लिहिलेली आहेत की क्रियाविशेषण आणि क्रियाविशेषण आणि क्रियाविशेषण अव्यय यात फरक काय? बघा, तो चांगला गातो. गातो कसा? चांगला. माहिती कशाविषयी सांगितली? त्याच्याविषयी नाही सांगितली. आपण चांगला मुलगा म्हटलं की विशेषण असं म्हणतो, पण तो चांगला गातो, मग इथे गातो या क्रियापदाविषयी माहिती सांगितली म्हणून हे क्रियाविशेषण आहे. पण याला अव्यय म्हणता येईल का? अव्यय म्हणजे बदल न होणार. मग आता लक्षात घ्या की मी जर इथं म्हटलं ती, तर इथं काय होणार? चांगली गाते, चांगली गाते, चांगली, ती चांगली गाते. बघा काय बदल झाला इथं. मी लिंग बदललं तर या शब्दामध्ये बदल झालेला आहे. बघा आता ते चांगले गातात म्हणजे तो चांगला गातो, ती चांगली गाते, ते चांगले गातात, म्हणजे याच्यामध्ये बदल होतो. हा शब्द क्रियापदाविषयी माहिती सांगतो, परंतु त्याच्यात बदल होत असल्यामुळं ते अव्यय नाही, तर ते फक्त क्रियाविशेषण आहे. आता क्रियाविशेषण अव्यय, अव्यय म्हणजे काय? त्याच्यात बदल होत नाही. बघा, तो छान गातो, ती छान गाते, ती छान गाते, ते छान गातात. इथे कोणत्याच लिंग बदललं तरी, वचन बदललं तरी त्या छान शब्दामध्ये बदल झालेला नाही आणि म्हणून ते क्रियाविशेषण अव्यय आहे. तो जोरात चालतो, ती जोरात चालते, ते जोरात चालतात. जोरात या शब्दावर काहीही बदल झालेला नाही, शब्दामध्ये बदल झालेला नाही, त्यामुळे जोरात हे काय आहे? क्रियाविषयी. क्रियेविषयी तर माहिती सांगतच, पण त्याच्यात बदल होत नसल्यामुळे ते क्रियाविशेषण अव्यय आहे. आता तुम्हाला नक्की क्रियाविशेषण आणि क्रियाविशेषण अव्ययामधला फरक कळाला असेल. तर आता आपण काय करूया, आता क्रियाविशेषणाचे प्रकार बघणार आहोत. आता हे तुम्हाला समजलंय क्रियाविशेषण आणि क्रियाविशेषण अव्यय. क्रियाविशेषण म्हणजे क्रिया कधी घडली, कुठे घडली, क्रिया कधी घडली, क्रिया कशी घडली, क्रिया कुठे घडली, क्रिया किती प्रमाणात घडली, हे सांगणारे जे शब्द असतात त्याला म्हणायचं क्रियाविशेषण अव्यय. बघा, मी उद्या येईल, येण्याची क्रिया उद्या, उद्या हे कधी, केव्हा या प्रश्नाचं उत्तर जे शब्द देतात त्याला म्हणायचं कालवाचक. काल म्हणजे वेळ, आपल्याला लक्षात ठेवायला पाहिजे की काल म्हणजे वेळ, कधी. मग मी काल आलो, मी परवा येईल, पूर्वी असं, पूर्वी घडलं होतं, त्याच्यानंतर केव्हा घडलं, मागे घडलं, रात्री घडलं, दिवसा घडलं, अवकाळी आला, पाऊस अवकाळी आला, आधी ना आधी नाही घडलं, आत्ता घडलं, सध्या चालत नाही असं, किंवा तूर्त पाण्यास हरकत नाही, हल्ली बिघडलेत, हे जे शब्द आहेत केव्हा, कधी या प्रश्नांची उत्तरं देतात आणि म्हणून हे सगळे काय आहेत, कालवाचक क्रियाविशेषण अव्यय आहे आणि याच्यामध्ये कोणताच बदल होत नाही. आता रीतिवाचक, रीतिवाचक म्हणजे क्रिया कशी घडली, कशी. बघा, तो हळू चालतो, तो जलद धावतो, जोरात चालतो, कसे घडले, तसे घडले, असे घडले, मुद्दामहून केलं, उगीच केलं, फुकट गेलं, व्यर्थ झालं, हे सगळं क्रियेविषयी माहिती सांगतात, पण क्रिया कशी घडली हे सांगतात. म्हणून हे शब्द सगळे आहेत. तुम्ही वाक्याला प्रश्न विचारायचा, कधी घडली. आता तुम्हाला आपण नमुना उदाहरण घेणार आहोत, त्यावेळेस लक्षात येईल की प्रश्न कसा विचारायचा. प्रश्न जर कधी असा सूट झाला तर ते कालवाचक, प्रश्न जर कशी घडली, कसं घडलं असा जर सूट झाला तर त्याला रीतिवाचक म्हणायचं. मग आता स्थलवाचक म्हणजे काय? स्थल म्हणजे ठिकाण. स्थल म्हणजे काय? ठिकाण. क्रिया कुठे घडली. मग आता क्रिया कुठे घडली आहे हे सांगणारे शब्द कोणते आहेत ते आपण लगेच बघणार आहोत. आणि पुढचा प्रकारही स्थलवाचक आणि परिमाणवाचक हा शब्द फार महत्वाचा आहे, फसवे आहेत. आता स्थलवाचक, स्थल म्हणजे काय? ठिकाण. स्थल म्हणजे काय? ठिकाण. क्रिया कोठे घडली, सॉरी हा इथं बरोबर लिहिलंय, क्रिया कोठे घडली, कुठे घडली हे सांगणारे जे शब्द असतात त्याला आपण स्थलवाचक क्रियाविशेषण म्हणलं. येथे घडलं, तेथे घडलं, जेथे पडला, वर ठेवला, खाली ठेवला, पलीकडे आहे, अलीकडे आहे, सभोवताली आहे, सभोवार आहे, कोठे घडले, अलीकडे पलीकडे, हे सगळे शब्द. कुठे या शब्दाचा कुठे हा प्रश्न वाक्याला जर विचारला तर आपणाला क्रिया कुठे घडली हे ज्या शब्दाने कळतं ते सगळे काय आहेत? स्थलवाचक क्रियाविशेषण अव्यय आहेत. परिमाणवाचक म्हणजे तुम्हाला कळेल की परिमाण म्हणजे आपण बरेच गोष्टी मीटरमध्ये मोजतो, लिटरमध्ये मोजतो, किलोग्रॅममध्ये मोजतो, परंतु जी ज्या गोष्टी अशा कशातच मोजता येत नाही, एक दोन तीन असंही मोजता येत नाही, लिटर असंही मोजता येत नाही, त्या सगळ्या गोष्टी परिमाणवाचक क्रियाविशेषणामध्ये येतात. बघा, मी रडलो, रडलो एक दोन तीन मोजता येईल का? रडलो मीटर मध्ये मोजता येईल का? नाही ना. मग मी खूप रडलो, मग खूप हा शब्द काय आहे? खूप रडलो, किती रडलो, किती, या प्रश्नाचं उत्तर जो शब्द देतो तो परिमाणवाचक. परिणाम नाही, परिमाण. पण जे परिमाणात मोजता येत नाहीत ते परिमाण. भरपूर पाऊस पडला, भरपूर जेवलो, एक दोन तीन जेवलो असं मोजता येतंय का? नाही. लिटर मीटर मध्ये मोजता येतंय का? नाही. पुष्कळ पुष्कळ पाऊस झाला, पुष्कळ सांगितलं त्यांना, पुष्कळ वेळा सांगितलं, पण किती वेळा, एक दोन तीन नाही, काय नाही. त्यामुळं अतिशय संतापले, संताप, राग, एक दोन तीन असा मोजता येतोय का? नाही. जास्त पाऊस पडला, एक दोन तीन नाही मोजला आपण. त्यामुळे दोनदा दोनदा आलो, तीनदा आलो, ज्या वेळेस आपणाला क्रियेविषयी माहिती सांगणारे शब्द आहेत आणि परिमाणवाचक. बेताचा पाऊस पडला, बेताचा पाऊस पडला, पडला किती? बेताचा, एक दोन तीन असं मोजलेलं नाही. अशा प्रकारे हे जे शब्द आहेत ते परिमाणवाचक. मुलांनो, क्रियाविशेषणाचे खूप सारे प्रकार आहेत. कालवाचक मध्ये सुद्धा त्याचे खूप प्रकार आहेत. म्हणजे सतत पाऊस पडला, नेहमी पडला, नेहमीच येतो, कधीही येत नाही, असे बरेच काही शब्द आहेत, त्यांचे वेगवेगळे प्रकार आहेत. परंतु आपणाला सातवीच्या दृष्टिकोनातून हे चार प्रकार महत्वाचे आहेत. आणि तुम्हाला कळालं असेल की वाक्याला जर प्रश्न केव्हा असं कधी असा प्रश्न विचारला तर जे उत्तर मिळतं ते कालवाचक असतं. कसा हा प्रश्न विचारला, कसं घडलं, कशी घडली तर ते रीतिवाचक असतं. कुठे घडली या प्रश्नाचं उत्तर जे शब्द देतात ते स्थलवाचक असतं. आणि किती प्रमाणात घडली हे याचं उत्तर परिमाणवाचक क्रियाविशेषण देत असतात. तर आता आपण नमुना उदाहरणं पाहणार आहोत, म्हणजे तुमच्या ते नक्की लक्षात येईल.
आता आपण त्याच्यावरची काही नमुना उदाहरणं बघणार आहोत. खूप सारे प्रश्न प्रकार आहेत, आपल्या पुस्तकामध्ये देखील आहेत, पण नमुना म्हणून मी तीन प्रश्न घेतलेले आहेत. आणि तुम्हाला मी मागच्याही व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की जास्तीत जास्त प्रश्न सोडवा, परंतु प्रत्येक प्रश्न सोडवताना पर्यायाचा अभ्यास जरूर करा, कारण चार पर्याय अभ्यासणे म्हणजे चार प्रश्न अभ्यासण्यासारखं असतं आणि म्हणून पर्यायाचा अभ्यास तुम्ही नीट करा. तर इथं पहिला प्रश्न विचारलेला आहे, कालवाचक कालवाचक क्रियाविशेषणाचे वाक्य कोणते? आता मी सरसर चढलो. आता कालवाचक म्हणजे क्रिया केव्हा घडली, कालवाचक म्हणजे क्रिया केव्हा घडली किंवा क्रिया कधी घडली, या प्रश्नाचं उत्तर जो शब्द देतो तो काय असणार आहे? कालवाचक. बघा आता मी मागे राहिलो, कुठे राहिलो? मागे. कुठे? इथं कोणता प्रश्न सूट झाला? कुठे. मी पुष्कळ जेवलो, किती जेवलो? काय प्रश्न झाला? किती. मी काल आलो, मी कधी आलो, केव्हा आलो, इथे केव्हा प्रश्न सूट झाला. मी सरसर चढलो, मी कसा चढलो, कसा कसा चढलो. बघा आता कुठे, इथं वाक्य कशाचं आहे? स्थलवाचक. किती हे परिमाणवाचक, केव्हा हे कालवाचक आणि कसा रीतिवाचक. मी आता चार चारही गोष्टींची माझी रिव्हिजन झाली. मला लगेच कळालं असतं की काल हा शब्द कालवाचक आहे, परंतु मी तसं न करता मी काय केलं, प्रत्येक वाक्याचा अभ्यास केला आणि तिथं नोट केलं आणि मग माझं उत्तर परफेक्ट आलं. कधी कधी काय होतं, दोन पर्याय असतात आणि मग आपण एकच पर्याय पाहिला की मग आपलं उत्तर चुकतं आणि म्हणून अं, याच्यामध्ये काय करावं लागेल, आपल्याला प्रत्येक पर्यायाचा अभ्यास करावा लागेल. क्रियाविशेषण शब्द ओळखा, तो नेहमी उशिरा येऊन झटपट काम करतो. आता पहिल्यांदा क्रियापद ओळखलं की आपल्याला क्रियाविशेषण ओळखायला सोपं जातं. आता तो नेहमी येतो, कसा येतो? नेहमी. तो उशिरा येतो, तो कसा येतो म्हणजे तो नेहमी नेहमी येतो, उशिरा येतो, केव्हा येतो? उशिरा येतो. झटपट काम करतो, करतो कसा? झटपट. आणि म्हणून हे तीनही शब्द काय आहेत? क्रियाविशेषण आहेत. क्रियाविशेषणाची कामं करणारे हे शब्द आहेत. आता पुढे रीतिवाचक क्रियाविशेषण कोणते? डबा आपोआप पडला.
डबा कसा पडला, कोणता प्रश्न सूट झाला इथे? कसा. आणि म्हणून हा शब्द काय आहे? रीतिवाचक आहे. झटपट काम करतो, कसा करतो? रीतिवाचक. तो उशिरा येतो, केव्हा येतो? उशिरा येतो. हे काय आहे? कालवाचक. नेहमी येतो, केव्हा येतो? नेहमी. हे सुद्धा काय आहे? कालवाचक. म्हणजे जे जे शब्द आहेत त्याचं प्रकाराचं नाव सुद्धा आपल्याला सांगता आलं पाहिजे. अशा पद्धतीनं प्रश्न सोडवताना अभ्यास करा, म्हणजे अडचण येणार नाही. मी याच्या खाली जी ऑनलाईन टेस्ट देणार आहे ती ऑनलाईन टेस्ट जरूर सोडवा, म्हणजे तुम्हाला काय समजलंय काय समजलं नाही हे लक्षात येईल. मी नमुना दाखल काही शब्द तुमच्या समोर ठेवले होते की कालवाचक मध्ये हे शब्द असतात, रीतिवाचक मध्ये हे शब्द असतात, परंतु यापेक्षाही वेगळे अजून काही शब्द असतात. पण तुम्ही मेन गोष्ट, बेसिक गोष्ट समजून घ्या की केव्हा प्रश्न विचारला की कालवाचक मिळणार आहे, कसा प्रश्न विचारला वाक्याला की तुम्हाला उत्तर हे रीतिवाचक मिळणार आहे, कुठे हा प्रश्न विचारला की तुम्हाला स्थलवाचक मिळणार आहे आणि किती हा वाक्याला प्रश्न विचारला की परिमाणवाचक मिळणार आहे. त्यामुळे शब्द यापेक्षाही वेगळे असू शकतात. तुम्ही असं म्हणाल की एवढेच शब्द आहेत, तर तसं नाही, खूप शब्द आहेत. फक्त क्रियाविशेषण अव्यय लक्षात ठेवा की जे लिंग बदल किंवा विभक्तीच्या प्रत्ययानुसार बदलत नाहीत अशांना काय म्हणायचं? क्रियाविशेषण, क्रियेविषयी माहिती सांगणारे शब्द क्रियाविशेषण अव्यय. तर खूप छान पद्धतीनं आपण हा घटक शिकलेला आहोत, तुम्हाला नक्की समजलेला असेल. यानंतरचे सगळे व्हिडिओ तुम्हाला पाहता येण्यासाठी यशोदीप शिष्यवृत्ती मार्गदर्शन चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपली प्रकाशनाची पुस्तके मागवण्यासाठी खाली दिलेल्या क्रमांकावर जरूर संपर्क करा. धन्यवाद.